दरम्यान ज्यांनी सिंचन घोटाळ्याचं पाप केलं असेल त्यांना त्याची फळं भोगावी लागतील असं Bharat Gogawale यांनी म्हटलं होतं. टू the point मध्ये त्यांनी म्हटलं होतं. दरम्यान आता सुद्धा Bharat Gogawale यांनी यावर प्रतिक्रिया दिली.
दुसरं काय नको आता कार्यक्रमाबद्दल सांग, ते तेच नको, गप ते नको आता, तेच ते आता नको विचारू.
शिवसेनेमध्ये एकत्र आम्ही होतो, मात्र फुटण्याचं कारण रश्मी ठाकरे ठरल्या. नेमकं काय होतं हा वाद, काय झालं होतं?
पडद्यामागे कोण होता?
<laughs> आता एवढं सगळं काल ऐकलं आणि आता परत तेच विचारते. प्रश्न असा आहे की ज्या वेळेला आम्ही एकत्र होतो, <clears throat> ज्या वेळेला आघाडीच्या वेळेला एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद द्यावं असं जवळजवळ सगळ्या आमदारांना वाटत होतं, परंतु कुठे माशी शिंकली काय शिंकली हे आपण सगळ्यांनी पाहिलं आणि म्हणून करता आम्हाला ते बोलावं लागलं. जर त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असते तर हे असा विस्कळीतपणा झाला नसता, म्हणून आम्ही काल बोललो होतो.
कुठेतरी स्त्री शक्ती मोठ्या प्रमाणात कार्यरत होती तिकडे असं तुम्ही मगाशी म्हटलं. नेमकं
<laughs> स्त्री शक्तीचा आम्ही आदर करतो, काही त्याबद्दल दुमत नाही आहे, परंतु ज्या स्त्री शक्तीने त्यावेळेला काही गोष्टी चांगल्या सांगायला पाहिजे होत्या उद्धव साहेबांना, त्या त्यावेळेला न सांगितल्यामुळे हे सगळं घडलं.
शिवसेना फुटण्याचं कारण?
आणि ज्यावेळेला उद्धव साहेब स्वतः मुख्यमंत्री झाल्यानंतर आदित्यना मंत्रिपद नाही द्यायला पाहिजे होतं हे सगळ्यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे तो हट्ट झाला आणि त्याच्यामुळे हे सगळं रामायण महाभारत घडलं म्हणून आम्ही बोललो.
uddhav thackeray आंना काही निर्णय घ्यायचे होते, त्यांना मात्र त्यांना घेऊ दिले जात नव्हते असे तुमचं म्हणणं होतं. त्यांच्या मनाविरुद्ध निर्णय घेण्यात आले होते.
काही तसं होत होतं. मी त्यावेळेला पण सांगितलं, आजही सांगतो की आज जर एकनाथ शिंदे साहेब जर पाहिलं तर आमच्या वहिनी पण आहेत, <clears throat> मग त्या कधी कुठं हस्तक्षेप करत नाहीत, कधी ऐकलं त्या कुठं पाहिलं.
तर अशा पद्धतीनं Bharat Gogawale यांनी म्हटलेलं आहे आणि याबद्दलच आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडून. गोविंद, काल टू the point या कार्यक्रमामध्ये सुद्धा Bharat Gogawale यांनी सिंचन घोटाळ्याचं पाप केलं असेल त्यांना फळं भोगावी लागतील असं म्हटलं होतं.
सोबत आहेत मंत्री, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. की सर, मला सांगा की कालचा जो तुम्ही या ठिकाणी टू the point मध्ये बोलला त्यानंतर राष्ट्रवादीकडून आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि खास करून तुमचे घोटाळे करतो अशा पद्धतीचं आव्हान देत आहेत.
आम्ही चॅलेंज दिले ना, त्याने आमचा कुठलाही घोटाळा काढावा, आम्ही त्या क्षणाला राजीनामा देतो ना, आमचं चॅलेंज आहे ना, नाहीतर त्यांनी तोंडाला काळं फासायचं. जे बोलतायत त्यांनी तोंडाला काळं फासतील का? आमचा जो काही घोटाळा फटाळा बोलतायत ना, त्यांनी एक तरी लाईन काढावी.
माझ्या ह्या संपूर्ण 35 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी 1 इंच काढावी, आम्ही त्या क्षणाला राजीनामा देऊ.
तुम्ही बांधकाम सभापती असताना हे सगळं केलेलं आहे आणि 8 दिवसाचं अल्टिमेटम दिलं त्यांनी.
अरे बांधकाम सभापतीचंच सांगतोय, नाही तर इतर पण कुठलं बांधकाम समितीचं तर सोड, खिशातले पैसे टाकून आम्ही लोकांची कामं केलीत बांधकाम सभापतीचं. लक्षात आलं का? त्याला चॅलेंज आहे माझं, नाही तो काळं तोंडाला फासेल का त्याला विचार.
आणि महायुतीमध्ये अनबन सुरू आहे का या सगळ्या गोष्टींवर असं वाटतंय?
ते नको ते बघू. काय नाही, वाद एक आमचा जिल्हा सोडला तर सगळीकडे सुरळीत आहे, काय काळजी करू नकोस.
आणि
रायगड जिल्हा सोडून सगळीकडे सुरळीत आहे.
म्हणजे रायगड जिल्ह्यात नेमकं काय गडबड सुरू आहे?
काय ते आता ऐकतोच ना सगळं, ये इकडं चल जाऊ दे.
आपण जर आज बघितलं तर या ठिकाणी रायगड जिल्हा सोडून सगळीकडे सुरळीत आहे असं या ठिकाणी मंत्री महोदय म्हणतायत. आणखी uddhav thackeray गटाकडून ही अशा पद्धतीने आज तुम्ही या ठिकाणी स्वतःचं महत्व वाढवण्यासाठी अशा पद्धतीने स्टेटमेंट करतात असे म्हणतायत.
ठीक आहे ना, आम्ही जे बोललोय त्याची त्यांनी खुलासा करावा.
आम्ही जे बोललोय त्याचा त्यांनी खुलासा करावा अशाही पद्धतीची भूमिका जी आहे ती मंत्री Bharat Gogawale या ठिकाणी मांडताना दिसत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादीने जे आव्हान दिलं होतं त्याला प्रति आव्हान जे आहे ते या ठिकाणी Bharat Gogawale यांनी दिलेलं आहे. आणि जर त्यांनी या ठिकाणी हे आव्हान जर पेललं नाही तर स्वतःच्या तोंडाला काळं फासावं अशाही पद्धतीची भूमिका जी आहे ती Bharat Gogawale या ठिकाणी मांडत आहेत. आणि आम्ही जी कामं केलेली आहेत स्वतःच्या पैशातून खिशातून या ठिकाणी लोकांसाठी जी कामं केलेली आहेत, कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार केलेला नाहीये आणि असे बिनबुडाचे आरोप करणाऱ्यांनी तयार राहावं अशाही पद्धतीचं आव्हान जे आहे ते या ठिकाणी गोगावले या ठिकाणी देताना पाहायला मिळत आहे.
नक्कीच गोविंद, त्यामुळे रायगडमध्ये आता शिवसेना आणि राष्ट्रवादीतला वाद आणखी विकोपाला जाणार का हे पाहणं आता महत्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.